नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. आज आहे बुधवार आणि पावणे चार वाजलेले आहेत. मी मुक्ताला आणायला चालले. तर दररोज मी घरातून चारला दहा मिनटं असताना, पाच मिनटे असताना निघते, पण आज थोडे लवकर निघाले. तिच्या शाळेत पैसे भरायचे आहेत. वीस तारखेला गॅदरिंग आहे, तर गॅदरिंगची फी आहे साडेतीनशे रुपये. मग ती भरण्यासाठी म्हणून लवकर आली. आता फी भरून मी इथे बाहेर बसलेली आहे आणि ही तिची शाळा आहे. तर इथेच वर्गाच्या बाहेर मी तिच्या बसले. मग तिला घेऊन आल्यानंतर मग घरातलं सर्व आवरलं आणि खाली आमच्या घरमालकिनीच्या नातीचे बोरन्हाण होतं, मग तिथे गेलो आम्ही. मग तिथे तिला तिचा तो बोरन्हाण केला आणि मग आलो. तर मस्त आहे ना आता दर म्हणजे लहान मुलांना बोरानी, लाह्यानी, चॉकलेटांनी ह्यानी आंघोळ घालायची. आपल्या टायमाला काहीच नव्हतं आणि माझ्या मुक्ताच्या टायमालासुद्धा नव्हतं. त्यावेळेस सुद्धा एवढं काही नव्हतं. पहिल्यांदाच मी संक्रांतीला आली होती इकडेच सासूच्या घरी, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या घरी सासरी गेली होती. तर मग माझ्या सासूबाईंनी काय केलं, गावातल्या बायका बोलवल्या आणि ती अहमदाबादची बोरे, मोठी बोरे असतात ना, ती आणली होती आणि मुक्ताला टपात बसवलं होतं. असं काही मेकअप वगैरे किंवा काळी कपडे वगैरे घालून असं काहीच नव्हतं. तिला टपात बसवलं, पाच बायाने पाच बायांना बोलवलं होतं आणि त्यांनी तिला बोराने अशी आंघोळ घातली टपातच आणि मग आम्ही निघालो. म्हणजे त्यावेळेस आम्ही रायगडला राहायचो. त्या बायांना हळदी कुंकू वगैरे केलं, चहा दिला आणि त्या गेल्या. एवढं साधं सिंपल केलं होतं आम्ही. नंतर मग नाही केलं, कारण कोकणात काही पद्धत नव्हती. आता करतात सर्वजणं, पण पहिलं काहीच नव्हतं. तर मग तेव्हा मला माहिती की किंक्रातीला बोराने आंघोळ घालतात म्हणून. तर ही साडी मी घातली होती. मग ते साडीवर थोडे रील्स वगैरे काढले, फोटो वगैरे काढले आणि मग साडी सोडली आणि मग जेवणाला सुरुवात केली. तर जेवण ते म्हणले आज भेल बनव. मग कांदा कापला, टोमॅटो कापलं आणि लाह्या चाळणीने चाळून घेतल्या आणि त्या बऱ्याच दिवसाच्या होत्या ना, दोन पाच सहा महिन्यापूर्वीच्याच होत्या त्या, थोड्याच राहिल्या होत्या. मग त्या थोड्या नरम पडल्या होत्या. मग मी कढई घेतली, कढईमध्ये त्या गरम केल्या, मस्त कुरकुरीत केल्या आणि मग त्याची भेल बनवली. मग भेल बनवून झाल्यावर आम्ही चौघांनी खाल्ली, म्हणजे मी आम्ही तिघंजणं आणि मग त्याची मैत्रीण आली होती, मग तीसुद्धा बसली, मग तिने खाल्लं. आणि सकाळ.
तर पहिलं देवाला काढून दिली, देवाला दाखवलं, मग आम्ही जेवून घेतलं चौघांनी. जेवण पण झालं होतं तयार, मग लगेच जेवून घेतलं. आता इथे जेवण वगैरे सर्व झालं. मी भांडी घासायला घेतलेले आहेत आणि आत्ता वाजलेले आहेत साडेनऊ. मग म्हटलं टी व्ही जर बघत बसले तर मग कामं राहून जातात. मग लगेच भांडी घासून घेतली आणि मग टी व्ही बघत बसली. मग कधी कधी काय होतं, मी टी व्ही बघत जर बसले ना मग टी व्ही बघतच बसते. मग दहा अकरा वाजतात. जरी सात आठला जरी जेवण झालं असलं ना तरी भांडी घासायला मग अकरा वाजतात. म्हणून मग आज म्हटलं बसायचं नाही, लगेच जेवल्या जेवल्या भांडी घासली. आणि बरोबरच आहे ते, म्हणजे मी तुम्हाला मागंसुद्धा म्हणले होते, एखादं काम आपण जर ठेवलं आणि करू करू म्हटलं ना मग ते तसंच एक दोन तास काही दिवसभर पडून राहतं. पण लगेचच आपण जर केलं ना ते आळस न करता तर लगेच होऊन जातं. तसंच माझं झालं. मग मी नंतर थोडं घर आवरलं आणि अकरा वाजलेले आहेत आणि आता इथे कोथिंबीर साफ करायला घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता रात्रीचे अकरा वाजलेत, भांडी विंडी सर्व सर्व कामं झालेले आहेत. आता कोथिंबीर साफ करते. मिरच्या आहेत त्या सा त्यांचे देठं काढून ठेवते, म्हणजे ते चांगले टिकतील. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर मी माझे आता थोडे साडीवरचे फोटो तुम्हाला दाखवते, मीच कसे काढले माझे माझे. तर.